हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. संडे असो की जॉबला काही निमित्ताने सुट्टी असो, मला काही रिकामं बसवत नाही. आता ना संडेच्या दिवशीचा ब्लॉग आहे. सकाळी घरातले सगळी रेग्युलरची कामं वगैरे आवरली आणि मी ही जी काही कडप्यांची रॅक आहे ना, यावरचे सगळे भांडे धुण्यासाठी काढले. आता मध्ये मध्ये पावसाचं वातावरणही येत होतं आणि मध्येच ऊन पण पडत होतं. मग थोडंफार पावसाचा थेंब यायला लागले म्हणून मग मी सगळे जे काही भांडे धुतलेले होते ना, ते पोर्चवरती घेतले आणि त्यानंतर थोडं ऊन आलं, मग तेव्हा बाकीचे भांडे पुन्हा डबे वगैरे हे बाहेर उन्हामध्ये वाळवले. त्यानंतर जे काही भांडे रिकामे होते ते पहिले धुवून आणि वाळवण्यासाठी ठेवून दिले. त्यानंतर ह्या कडप्यांच्या रॅकवरचं सगळं जाळं काढून घेतलं. खूप जास्त घाण झालेलं होतं. आणि घर ना आपण जेव्हा रेग्युलर राहतो ना तेव्हा खूप छान वाटतं, पण जेव्हा आपण असा पसारा आवरायला काढतो ना तेव्हा समजतं की आपलं घर किती जास्त घाण झालेलं आहे. आणि ते जाळं वगैरे काढल्यानंतर मी या ठिकाणी छान असा ओला कपडा केला आणि त्या कपड्याने मस्त पुसून घेत होती. पूर्ण व्यवस्थित क्लीन केलं. आणि त्यानंतर ना जे काही भांडे सुकलेले होते ते घरामध्ये आणले. आता सगळे भांडे जर सोबत धुण्यासाठी काढले असते ना आणि पाऊस जर आला असता ना, तर माझी एकटीची खूप धावपळ झाली असती. आणि मग नंतर जे काही डब्यांमध्ये सामान भरलेलं होतं तर ते डबे रिकामे करायचे बाकी होते. मग जे भांडे धुवून झाले होते, सुकलेले होते, ते व्यवस्थित लावून दिले बाकीचे. आणि त्यानंतर ना डब्यांमधलं सामान हे काढून घेतलं आणि घरामध्येच ठेवलं. म्हणजे जसं की पीठ, डाळ, तांदूळ हे सगळं. आणि मग डबे धुवून घेतले. डबे धुवून सुकत होते तोपर्यंत बाकीचे कामं आवरून घेतले आणि त्यानंतर डबे सुकल्यानंतर डबे पण घरात आणले आणि व्यवस्थित त्यांच्यामध्ये जे काही सामान होतं ते व्यवस्थित भरून घेतलं. अशा पद्धतीने ना मी व्यवस्थित एक पूर्ण कडप्यांची राख आवरली. आता हे दिसायला जरी 2 मिनिटाचा व्हिडिओ वाटत असला ना, पण हे सगळं आवरायला मला 10 वाजेपासून तर दुपारचे 3 वाजेपर्यंत इतका वेळ लागला होता. कारण मध्ये मध्ये रायबालाही सांभाळायचं होतं. हे सगळं करत असतानाच दोरीवरचे कपडे पण सुकले होते. मग ते सगळे कपडे घरात काढून आणले आणि ती कडप्यांची राख व्यवस्थित आवरून घेतली. त्यानंतर जो काही किचन ओटा आहे, किचन ओट्याखाली पण खूप घाण झालेली होती. मग तिथले कोटे वगैरे सगळे भांडे बाहेर काढले आणि जो काही किचन ओटा आहे त्याच्या खालचं पण आवरून घेतलं. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता संडेच्या दिवशी मी अशा पद्धतीने क्लिनिंग केलेली आहे.